सोलापूर विकास मंच आणि वेकअप सोलापूर यांच्या वतीने श्री मिलिंद भोसले यांचे आवाहन.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य अभियंता संघटना तसंच वेकअप सोलापूर फाउंडेशन सोलापूर विकास मंच सदस्य. दोन हजार चोवीसची लोकसभा इलेक्शन आहे. सात मेला सोलापूरच्या मतदान आहे. सोलापूरविषयी मला असं सांगायचं आहे की सोलापूर हे एकोणीसशे पासष्ट साली महाराष्ट्रातील जवळपास तीन ते चार नंबरचं शहर शहर होतं. तसेच मँचेस्टर सिटी म्हणून सोलापूरला ओळखलं जात होतं. परंतु आज जवळपास तीस पस्तीस वर्ष झाले सोलापूरची या बाबतीत कुठल्याही पद्धतीने प्रगती झालेली नाही. एकोणीसशे ब्याण्णव साली सोलापूरची हद्दवाढ झाली. जी हद्दवाढ झाली त्या आज जवळपास तीस वर्ष होत आले तरी त्या हद्दवाढमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा दिली जात नाही. पण सगळ्यात कराचं उत्पन्न हे हद्दवाढ भागामध्ये जास्त आहे. सुखसोयी जे मूलभूत सुखसोयी असतात, रस्ता, ड्रेनेज लाईन, पाईपलाईन ह्या प्रकारची कुठलीही सुखसोयी या हद्दवाढ भागातसुद्धा दिली नाही. आणि शहराची जी स्मार्ट सिटी दोन हजार सतरा साली, दोन हजार सोळा साली जी डेव्हलपमेंट झाली, ही स्मार्ट सिटीचे जवळपास आठशे बेचाळीस कोटी रुपयाचे जे कामं झाले ह्याच्यामुळे सोलापूर स्मार्ट तर झालेलं नाहीत, पण ह्या सोलापूरचं अक्षरशः विद्रुपीकरण ह्या स्मार्ट सिटीच्या कामाच्या माध्यमातून झालेलं आहे. आज सोलापूरमध्ये कुठल्याही पद्धतीचा रस्ता व्यवस्थित नाही आहे, ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही आहे, पाईपलाईन व्यवस्थित नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट सिटीची जी योजना होती ही कुठला हेतू साध्य करून स्मार्ट सिटी सोलापूरची केली हाच हेतू समजत नाही. त्याचप्रमाणे गेल्या दोन तीन दिवसापासून सोलापुरात जो कचरा असतो त्या कचऱ्याच्या डेपोला आग लागली. वास्तविक महाराष्ट्र शासनाला मी दोन हजार चौदा सालीच एक प्रस्ताव दिला होता की जेवढ्या दगडाच्या खाणी सोलापूरमध्ये अवेलेबल आहेत, जवळपास अडीचशे तीनशे फूट खाली गेले आहेत. या अडीचशे तीनशे फूट खाली गेलेल्या खाणीमधून आता दगड उपसा बंद आहे. या दगड उपसा करण्याच्या झालेल्या बंद झालेल्या खाणीमध्ये सोलापुरातील सर्व कचरा डंप करावा आणि त्यातून विद्युत निर्मिती करावी हा प्रस्ताव दोन हजार सोळा सतरा सालीच मी महापालिकेला सुद्धा दिला होता. याबाबत आयुक्त स्तरावरती बैठकसुद्धा झाली होती. आणि सोलापुरातील जे डिवायडर्स आहेत हे डिवायडर्स अत्यंत मातीने गच्च भरलेले असतात, त्याच्यामुळे ती माती सगळी रस्त्यावर येते आणि सगळ्यामुळे स-, शहर हे धूळ धूळयुक्त झालेलं शहर आहे. म्हणजे महाराष्ट्रात नाही, भारतातलं जवळपास चार नंबरचं धुळीने भरलेलं शहर म्हणून सोलापूर ओळखलं जाते. आणि सोलापूरची पाणी पुरवठा व्यवस्था, सोलापूरला रोज जवळपास सतरा कोटी लिटर पाणी सोलापूरला रोज येतं आणि सोलापूरची ह्यामध्ये फक्त अडीच लाख लोकसंख्येला पाणी पुरवलं जाते. वास्तविक सोलापूरला सतरा कोटी पाणी जर रोज येत असेल तर सोलापूरला शंभर टक्के दररोज पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था महापालिकेला वेकअप सोलापूर फाउंडेशनच्या माध्यमातून सविस्तर आकडेवारी सोला सादर केली होती, आयुक्तांना सुद्धा सादर केली होती. त्यावेळेस आयुक्तांनी सांगितले की तुम्हीच कामाला आमच्याकडे कामाला या, अशा पद्धतीचे उत्तर आयुक्त करणं. त्यानंतर सोलापूरला जवळपास चोपन्न मीटर रस्ता छत्रपती संभाजी महाराज चौक ते आपला सी एन एस आणि सी एन एसपासून सोरेगाव यासाठी फक्त चोपन्न कोटीची आवश्यकता आहे. पण आज कमीत कमी सहा वर्ष झाली चोपन्न कोटीची व्यवस्था महापालिका करत नाही. वास्तविक पुण्यासाठी मात्र बाहेरसाठी अकरा हजार कोटीची व्यवस्था पुणे महानगरपालिका करते, पण आमचे सोलापूर हे चोपन्न कोटी देण्यासाठी टाळाटाळ करते. या सर्व म्हणजे विचित्र परिस्थिती आहे. त्यासाठी सोलापूर महानगरपालिकेने जे जुळे सोलापूर आहे या जुळे सोलापूरला नवीन प्राधिकरण आणि स्वतंत्र महापालिका मंजूर करावी अशी वेकअप सोलापूर फाउंडेशनने मागणी केली आहे, कारण ती गरजेची आहे. शहरामध्ये जेवढे लोक राहत नाहीत तेवढे जुळे सोलापूर हद्दवाढ भागात राहतात, असा आम्ही प्रस्ताव शासना साडेतीन लाख लोकसंख्येच्या वर गेल्यानंतर शासन निर्णयानुसार एक स्वतंत्र प्राधिकरण व महापालिका मंजूर करण्याचा अधिकार शासनाला आहे. अशा अनंत अडचणीमध्ये सोलापूर हे अडकलेलं आहे. हे क-, ह्या बाहेर काढण्यासाठी सोलापूरची राजकीय शक्तीसुद्धा तेवढी मजबूत असणं गरजेचं आहे. सोलापूर विकास मंच असू द्या, वेकअप सोलापूर फाउंडेशन आहे आणि गिरीकरणी फाउंडेशन, ह्या सगळं फाउंडेशन आणि सर्व नागरिकांनी आता ह्या सोलापूरच्या विकासाची हातात मात्रा धरणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय सोलापूरचा विकास होणार नाही. धन्यवाद.